सध्याच्या सरकारनं हे जनसुरक्षा विधेयक सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांच्या मुस्कटदाबी आणि हुकुमशाही व्यवस्था मजबूत करण्यासाठी आणलंय. सरकार या कायद्याचा उपयोग विरोधक, डाव्या संघटना आणि डाव्या संघटनांशी संबंधित लोकांना, सरकारच्या विरोधात बोलणाऱ्या सामान्य नागरिकांना तसंच पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्यांना अटक करून दडपशाही आणि बळाचा वापर करून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी करणार असल्याची भीती विविध संघटना आणि विरोधकांनी व्यक्त केली. त्यामुळे कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांमध्ये या विधेयकाविरोधात तीव्र असंतोष आणि भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या विधेयकाविरोधात दहा सप्टेंबर रोजी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष तसंच महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांच्या माध्यमातून जिल्हा रुग्णालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पदयात्रा काढत जिल्हाधिकारी रत्नागिरी यांना या संदर्भात निवेदन देण्यात आलं. याविषयी बोलताना माजी आमदार आणि shivsena उपनेते बाळासाहेब माने म्हणाले.
आज रत्नागिरीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्याचबरोबर शरदचंद्र पवार काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि त्याचबरोबर समविचारी जे पक्ष आहेत महाविकास आघाडीमधील, त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये आज प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधातलं आंदोलन आहे. आज रत्नागिरीमध्ये आम्ही सगळे महाविकास आघाडीचे पक्षाचे नेते, आमचे तालुका प्रमुख शेखर शेठ घोसाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे बशीर शेठ या ठिकाणी मुर्तुजा, माजी नगराध्यक्ष आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे मित्र मिलिंद कीर, शहर प्रमुख प्रशांत साळुंके, सगळेच महाविकास आघाडीचे महिला आघाडी, युवासेना पदाधिकारी, अंगीकृत संघटना यांच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आम्ही या ठिकाणी पुष्पहार अर्पण केला आहे. आणि राज्यामध्ये आमचे सर्वोच्च नेते उद्धवजी ठाकरे पक्षप्रमुख यांच्या सूचनेप्रमाणे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा विधेयक जे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पार्लमेंटमध्ये आणण्याचा एक डाव चालू आहे आणि तो डाव उधळून टाकण्याकरता, त्याचा निषेध करण्याकरता हा कायदा होता कामा नये ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि त्याच्याकरता आज शिष्टमंडळ घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरीमध्ये चाललेलो आहोत. आणि त्यामुळे आमची राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला विनंती आहे की या ठिकाणी जो काही कायद्यातला बदल घटनादुरुस्ती तुम्ही जी करताय त्याच्यामध्ये तुमचा हेतू कुठलाही चांगला नाही आहे. याच्यामध्ये जे महाविकास आघाडीच्या मध्ये असलेले जे घटक पक्ष आमचे आहेत किंवा जे पक्ष एन डी एमध्ये आहेत आणि ज्या एन डी एला घटक पक्ष या देशातल्या राज्यातले कंटाळलेले आहेत त्यांना धाक दपटशा दाखवण्याकरता या कायद्यामध्ये बदल करून जर कुठल्या गुन्ह्यामध्ये त्यांना तात्पुरती जर अटक झाली असेल आणि तीस दिवस जर ते त्याच्यामध्ये बंदीमध्ये असतील तर त्यांची अपात्रता करावी. हा मूळतः महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बद या बनवलेल्या घटनेच्या चौकटीचा अपमान आहे असं मला वाटतं. आणि एका अर्थानं ही घटना मोडण्याचं काम या ठिकाणी केंद्र सरकार, मोदी सरकार किंवा राज्यातलं देवेंद्र फडणवीसांचं सरकार करताय. तर जनतेच्या वतीनं एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून आमची या निमित्तानं सरकारला, दोन्ही सरकारला विनंती आहे, जर आपण या कायद्यामधली ही जी काही जाचक जी अट आहे किंवा जाचक ज्या तरतुदी करताय त्या तुम्ही काढून टाकल्या नाहीत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संदर्भाचं आंदोलन या ठिकाणी होईल. या निमित्तानं आज आम्ही इशारा देतोय. त्यामुळे ही घटना दुरुस्ती आपण मागे घ्यावी ही तमाम सगळ्या विरोधी पक्षाच्या वतीनं आमची या ठिकाणी विनंती आहे.